सांगा जोगी, काय गुण त्याला सांगा जोगी, काय गुण त्याला सांगा जोगी, काय गुण त्याला सांगा जोगी. काय भीक म्हणू दे.
आले खटाखटी त्यावेळेस. संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर, वांगदरी ते पंढरपूर पायप्रस्थान होत आहे. आता स्वामींच्या मंदिरात नारळ घेण्यासाठी गेलेले आहेत. ते असं नारळ देताना आणि स्वामींच्या मंदिरात नारळ घेण्यासाठी आमचे अनिल जाधव आणि त्यांचे सहकारी आले आहेत. बघा, श्री स्वामी समर्थ केंद्र दिंडोरी, हा वांगदरी, दिंडोरी प्रमाणित वांगदरी. स्वामी समर्थाच्या मंदिरात पाया पडते करतो चला आतमध्ये. बघा, असे स्वामींचे मंदिर आहे. पालकाने बूट बाहेर काढावेत, पायावरती पाणी घेऊन येण्याचा असा एक इच्छा आहे. आणि आम्हाला लाभलेले शाहूकाका राऊत ते आता सध्या गायब झालेले आहेत. ते प्रगट होतात, आदनमधनं प्रगट होतात. आमच्या येथे लादलेले शाहूकाका राऊत गायब झालेले आहेत, ते प्रगट होतात. त्यांना स्वामींचा मोठा आशीर्वाद आहे. असे आमचे लाभलेले श्री शाहूकाका राऊत. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ केंद्रात आम्ही आलेलो आहेत. स्वामींच्या आशीर्वादाने दिंडी, स्वामींच्या आशीर्वादाने दिंडी पंढरीला वाटचाल करीत आहे. श्री स्वामी समर्थ. जय हरी माऊली.